दिवशी इथे जो काही प्रसंग घडला त्या काय मिठाईवाल्याचा काहीतरी झाला तो भाग आता कानावरती जर मराठी समजत नसेल तर कानाखाली बसणारच मराठी महाराष्ट्रामध्ये राहताय शांतपणे राहा मराठी शिका आमचं काही वावड नाहीये वावड नाहीये वा तुमच्याशी काही भांडण नाहीये पण मस्ती करणार असा इथे तर महाराष्ट्राचा दणका बसणार म्हणजे बसणार एवढं लक्षात ठेवा काल आमचे ते मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीस त्यांनी काल सांगितलं म्हणे तिसरी हिंदी भाषा आम्ही सक्तीची करणार म्हणजे करणार आता राज्य सरकारला जर आत्महत्याच करायची असेल तर तरी ते बेशक करावी त्या दिवशीच्या मोर्चाच्या फक्त धसक्याने निर्णय मागे घ्यायला लागला होता परणवीरजी तुम्ही सांगताय ना की तिसरी भाषा आम्ही सक्तीची आणणार म्हणजे आणणार मी आत्ता आपल्याला सांगतो महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणायचा आपण प्रयत्न तर फक्त करून बघा दुकानं नाही शाळाही बंद करीन महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हिंदीसाठी भांडतोय मराठीसाठी मराठी सक्तीची इतर ज्या बाकीच्या शाळा आहेत याच्यामध्ये तुम्ही आज मराठी आणली पाहिजेत सक्तीची केली पाहिजेत ते सोडून तुम्ही हिंदी सक्तीची करण्याच्या मागे लागलेला कोणाच्या दबावासाठी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र जो झाला त्याचा जो लढा होता इतका प्रचंड मोठा लढा ही मुंबई महाराष्ट्रापासून बाजूला करण्याचा डाव होता तो कोणाचा होता काही गुजराती व्यापाऱ्यांचा होता आणि काही गुजराती नेत्यांचा होता गेले अनेक वर्षांचा ह्यांचा मुंबईवरचा डोळा आहे वर, अनेक वर्षांचा हे सहज नाही होते सगळ्या गोष्टी मी त्या दिवशीच्या माझ्या भाषणामध्ये मीच म्हटलं ना हे चाच पडून बघतायत तुम्हाला चाच पडून तपासून बघतायत की हिंदी भाषा आणली बघू महाराष्ट्र विरोध करतोय का बघू मराठी माणूस पेटतोय का बघू मराठी माणूस जिवंत आहे का आणि तो जर शांत दिसला तर हिंदी ही भाषा आणणं ही त्यांची पहिली पायरी असेल आणि हळूहळू या सगळ्या गोष्टी करून मुंबई ताब्यामध्ये घ्यायची आणि ती गुजरातला मिळवायची हे यांचं स्वप्न आहे एक जगातलं सत्य मी प्रत्येक वेळेला सांगत आलो जगातलं सत्य तुमची भाषा मेली आणि पायाखालची जमीन गेली की तुम्ही कोणीही नसता जगामध्ये तुम्हाला काही अर्थ नाही तुम्हाला कोणीही विचारणार नाही तुमची भाषा टिकवणं महत्वाचं आहे तुमची जमीन राखणं महत्वाचं आहे पण हे फक्त मुंबई महाराष्ट्रामध्ये मुंबई महाराष्ट्रात खास करून मुंबईत काही गोष्ट झाली किती देशभर चालू ठेवतात हे हिंदी चॅनल वाले हे कसले हिंदी चॅनलवाले हे खर तर या सत्ताधाऱ्यांच्या चपलेखालची ढेकडं ती आता बघा थोड्या वेळात बघा सुरु करतील राज ठाकरे फक्त मुंबईत काही झालं महाराष्ट्रात काही झालं सगळे हिंदी चॅनल वाले जाणून बुजून कोणाच्या तरी सांगण्यावरून कधीतरी स्वतःच्या मनातून स्वतःच्या रागातून हे पेटून उठतात अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार अठरा ऐका नेट मी काय बोलतोय अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार अठरा धुंदार हिम्मतनगर जवळ जिल्हा साबरकांठा गुजरात चौदा महिन्याच्या एका मुलीवरती बलात्कार झाला ती मारहाण त्याच्यानंतर बिहारी लोकांना गुजरात मध्ये मारहाण केली आणि जवळपास मारहाण करून वीस हजार लोकांना गुजरात बिहाऱ्यांना बिहार यांना हाकलून दिले बाहेर काढले झाल्या का बातम्या म्हणजे यांच्या राज्यामध्ये हे वाटेल ते करणार बाहेरच्या राज्यांमधली लोक आतमध्ये घेणार नाहीत त्यांना मारणार हाकलून देणार दहा दहा वीस वीस आत्ता परत झालं आत्ता परत गुजरातमध्ये झालं आणि बिहारी लोकांना गुजरातच्या बाहेर काढलं झाल्या बातम्या नाही झाल्या इथे एका मिठाईवाल्याच्या कालफडीत बसल्यावरती देशाची बातमी भरते देशाची देशामध्ये चित्र असं रंगवलं जातं की बघा मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये अमराठी लोकांना कसे मारतायत कसली कोणती हिंदी घेऊन बसलो आपण ज्याला साधा दोनशे वर्षाचा सा इतिहास आहे दोनशे वर्ष मराठी भाषेला अडीच ते तीन हजार वर्षांचा इतिहास आहे एखाद्या भाषेला जर समजा अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा असेल तर त्याला कमीत कमी चौदाशे कमीत कमी चौदाशे वर्ष जुनी ती भाषा पाहिजे बरोबर ही अट आहे कमीत कमी म्हणजे हिंदीला अभिजात भाषेचा दर्जा मिळायला अजून बाराशे वर्ष आहेत बाराशे वर्ष आहेत आणि ती भाषा तुम्ही आमच्या लहान मुलांवरती आणि आमच्यावरती लादणार आणि त्या भाषेसाठी म्हणून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पेटलाय हिंदी ही या देशात कोणाचीही मातृभाषा नाही हे पहिल्यांदा सर्वांनी लक्षात घ्या अह हिंदी ही इकडच्या तिकडच्या सगळ्या कडबोळ्यातनं तयार झालेली एक दोनशे वर्षापूर्वीची भाषा बाकीच्या केवढ्या जुन्या भाषा आहेत उत्तर प्रदेश बिहारला समजलं पाहिजे राजस्थानला समजलं पाहिजे मी आता एक आणलं इथे उदाहरणार्थ बघा हिंदी या भाषेमुळे किती हिंदीने किती भाषा मारल्या तर जवळपास दोनशे पन्नासच्या आसपास भाषा मारून टाकल्या त्याच्यामध्ये कांगरी गडवाली कुमावनी अवधी हरियाणवी ब्रज भोजपुरी मगधी बागेली छत्तीसगडी बुंदेली माळवी दिल्ली नागरी बागरी मारवाडी अशा अनेक भाषा आहेत हनुमान चालिसा आहे ना हनुमान चालिसा अ ज्याला तुम्ही हिंदी म्हणता ते अवधी आहे हिंदी नाही पण ह्याना भाषेवरती यांचा प्रेम नाहीये भाषा कोणतीही वाईट नसते कधीच वाईट नसते जगातली कुठचीही भाषा वाईट नसते हिंदी ही काही वाईट भाषा नव्हे आमच्यावर लादणार असाल नाही बोलणार जा राजकारण काय चालू आहे ते पहिले बघा तुम्ही आणि हे सगळं षडयंत्र तुम्ही नीट समजून घेतलं पाहिजे षडयंत्र मुंबईला जर हात लावायचा असेल तर या ठिकाणचे सगळ्या मीरा भाईंदर पासून तिथे पालघर पर्यंतच्या सगळ्या जेवढ्या मतदारसंघ आहेत हे मतदारसंघ ह्यांना अमराठी लोकांचे करायचे मी गेले वीस वर्ष मी ओरडून ओरडून बोमलून बोमलून सांगतोय ही नुसती माणसं येत नाही आहेत हे नुसते इमारतींमध्ये माणसं येत नाही आहेत इमारती उभ्या राहतात आणि बाहेरची माणसं येत आहेत इमारती उभ्या राहतात आणि बाहेरची माणसं येत आहेत नुसती माणसं नाही येत आहेत हे मतदारसंघ बनवत आहेत हे मतदारसंघ बनवून तुम्हाला हटवणार तुम्हाला लांब लांब फेकून देणार उद्या हे काय सांगणार अरे बघा ना आमचाच खासदार आमचेच आमदार आमचेच नगरसेवक आमचाच महापौर असं करून हे मुंबईपर्यंत पोहोचणार आणि हा अख्खाच्या अख्खा पट्टा हा सगळा गुजरातला मिळवण्यासाठीचे सगळे खटाटोप सुरू आहेत पण बाला तुम्हाला जे सांगायचंय ते हे सांगायचंय की तुम्ही सतर्क असले पाहिजेत आज काहीतरी प्रकरण उसळलं आणि आज काहीतरी उघडलं म्हणून आज आम्ही जागे व्हायचं उद्या त्याच्यानंतर आम्ही झोपून जायचं आणि मग बाकीचं सगळं पोखरलं जातय अ भुसभुशीत जमीन असते ना घुशी तिकडे होतात खडकामध्ये घुशी नाही होत तुम्ही खडकासारखे टणक असले पाहिजेत महाराष्ट्राची तुम्ही भक्कमपणे बाजू उभी केली पाहिजेत महाराष्ट्र काय हा तुम्ही समजून घेतला पाहिजेत मी जे सतत तुम्हाला जे सांगत असतो ना हो सव्वाशे वर्ष राज्य केलेला हा महाराष्ट्र हो या प्रांतावरती मी अनेकदा बोलत आलो तुम्हाला सांगत आलो की ह्याला पर्शियन लोक ह्याला हिंद प्रांत म्हणत छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा पण काय होती हे हिंदूवी स्वराज्य व्हावे ही नव्हती हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही होती या हिंद प्रांतावरती आमची सत्ता असावी हा संपूर्ण हिंद प्रांत आमच्या हातामध्ये असावा बाहेरच्या येऊन आमच्यावरती इथे सरकार स्थापन नाही करायची आम्ही कोणी गुलाम नाही होत या प्रांतावरतीचा अधिकार कोणाचा असेल तो तो आमचा आहे आणि सव्वाशे वर्ष या मराठे शाहीने जे राज्य केलं ज्याला आपण म्हणतो ना अटकेपार पार आम्ही झेंडे फडकवले अटकेपार झेंडे फडकवले म्हणजे काय आजही मला असं वाटतं पाकिस्तानच्या वायोव्यक नैऋत्यला तो अटक नावाचा किल्ला आहे त्या किल्ल्यावरती भगवा ध्वज फडकला ते अटक किल्ला तो अटकेपार पार झेंडे फडकवले आम्ही पर्यंत पोहोचले होते मराठे तो महाराष्ट्र हतबल आहे तो यांच्या समोर हात पसरतोय आम्ही भिका मागायच्या आम्हाला न्याय द्या म्हणून तुम्ही या महाराष्ट्राचे राजे तुम्ही या महाराष्ट्राचे बालक बाकीची माणसं बाहेरून आली ती तुमच्यावरती रुबाब करणार आणि आम्ही हतबल त्याने त्यांच्यासमोर बोलणार अरे नाही नाही भाई साहेब ऐसा मत बो... का स्वतःहून काही करायची आपल्याला गरज नाहीये पण जर अशा प्रकारे मास घेऊन जर समजा कोणी अंगावरती आला ठेचायचा म्हणजे ठेचायचाच त्या दिवशी तो कोणतरी भारतीय जनता पक्षाचा एक खासदार कोणतरी दुबे नावाचा कसा काय बोलला मराठी लोक पटक, पटक के मारेंगे झाली का केस त्याच्यावरती हिंदी चॅनलवाल्याने दाखवलं का पुढे चालवलं का काही नाही बघा कसं असतात कशा असतात ते बघा तू आम्हाला पटक, पटक के मारणार दुबे दुबेला दुबे तुम मुंबई में आ जाओ मुंबई के समुंदर में दुबे दुबे कर मारेंगे एक गोष्ट त्या दिवशी मी सांगितली पुन्हा एकदा सांगतो तुमची सत्ता असेल की लोकसभेमध्ये आणि विधान भवनामध्ये आमची सत्ता रस्त्यावरती आहे रस्त्यावरती काही नाही छप्पन इंचाची तुम्ही पण छाती बाहेर काढून फिरा हा महाराष्ट्र आहे तुमच्या बापाचा महाराष्ट्र आहे कोणाशी माझी मैत्री असो दुश्मनी असो काहीही असो एक गोष्ट निश्चित सांगतो महाराष्ट्राच्या बाबतीत मराठी माणसाच्या बाबतीत आणि मराठी भाषेच्या बाबतीत राज ठाकरे कोणाशी तडजोड करणार नाही याच्या आधीही केली नाही आत्ताही केली नाही आणि पुढेही करणार नाही मला असं वाटतं तुम्ही देखील त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये राहिलं पाहिजे जगलं पाहिजे वावरलं पाहिजे आणि जे कोणी इथे राहत असतील मराठी लोक मी त्यांची माझ्या एका मित्राचा दाखला दिला होता लवकरात लवकर शिकण्याचा आपण प्रयत्न करावा आम्ही तुमच्याशी मराठीत बोलू माझी तुम्हाला सर्वांना माझं तुम्हाला आहे ज्या ज्या ठिकाणी जाल दुकानात गेलात बसमध्ये गेला ट्रेनमध्ये गेला टॅक्सीत बसला कुठेही गेलात, गेलात, बस गेलात। जास्तीत जास्त प्रमाणात मंड्यापेक्षा कायम स्वरूपी, तुम्ही समोरच्याशी मराठीमध्येच बोला त्याला मराठीत बोलायला भाग पाडा अहो आत्ता माझ्याकडे कर्नाटकातला व्हिडिओ आलाय कर्नाटकामधले त्या तो माणूस तिकडे त्या रिक्षावाल्यांना हाकलून देतोय बातम्या नाही होणार कारण त्यांचे सत्ताधारी त्यांची सरकार त्यांच्या जनतेच्या त्यांच्या लोकांच्या खंबीरपणे पाठीशी उभे असतात वरती कोणी येऊ अगर न येऊ ते महाराष्ट्रात फक्त भोगत आला आणि महाराष्ट्र फक्त भोगतोय त्यांना काय वागायचे त्यांचं त्यांनी वागावं पण मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचंय की तुम्ही खंबीर राहा तुम्ही कडवट राहा जर तुम्ही घट्ट असाल तुम्ही जे खडकासारखे टणक असाल कोणी आतमध्ये शिरायचा प्रयत्न करणार नाही आजूबाजूला कोण येत आहे कोण राहतंय कोण काय करतंय याच्यावरती सतर्कतेने तुमचं लक्ष असलं पाहिजे एवढीच फक्त आज विनंती करण्यासाठी म्हणून मी आज आपल्यासमोर इथे आलो आपण सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने आलात आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो आणि फक्त एवढंच जाताना सांगित सतर्क राहा सतर्क राहा सतर्क राहा धन्यवाद जय हिंद नगरी नगरी युट्यूब चॅनल शेअर करा सबस्क्राईब करा डोकं खाजवा घंटी वाजवा लाईक करा पुढं पाठवा कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल नगरी नगरी यूट्यूब चॅनल पांढऱ्याचे पांढरे काळ्याचे काळे करत राहणार हिरण ढाळे